श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, अंगारकी संकष्टी चतुर्थी. मग आपण व्रत केलं, सेवा केल्या, मग आपल्याला संध्याकाळी अजून एक उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत आपल्यामध्ये सकारात्मक बदल होतील, आपल्या घरातील निगेटिव्हिटी बाहेर जाईल. आता हा उपाय करायचा आहे आपल्याला संध्याकाळी. त्यासाठी बघा काय करायचं आहे आपल्याला, देवघरात दिवा लावून घ्यायचा आहे, तुळशीपाशी दिवा लावायचा, दररोजच्या सारखंच नेहमीप्रमाणे आपल्या उंबरट्याच्या बाहेर देखील आपल्याला दिवा लावायचा आहे, धूप दीप सगळ्या गोष्टी करून घ्यायच्या आहे. वातावरणात एक सकारात्मकता निर्माण करायची आहे आपल्याला. नंतर बघा आपल्याला एक म्हणजे एक अर्धा खोबरा म्हटलं तरी चालेल, खोबऱ्याची वाटी म्हटलं तरी चालेल, प्रत्येकाकडे वेगवेगळ्या म्हणजे भाषा आहे समजा म्हणतात. आपल्याला आता अर्धा खोबरा घ्यायचा आहे, खोबऱ्याचा अर्धा तुकडा घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्यात बघा दोन, पाच लवंगा घ्यायच्यात अख्ख्या फुलासकट. मग आता हे सगळं घेऊन आपल्याला एक आसन घेऊन आपल्या देवघरासमोरच बसायचं आहे. कापूर लावून घ्यायचा आणि श्री विघ्न हरताय नम, श्री विघ्न हरताय नम या मंत्राचा जप चालूच ठेवायचा आहे. कापूर जळत आहे तोपर्यंत ती वाटी तशीच राहू द्यायची आहे बघा. मग आपल्याला बघा श्री विघ्न हरताय नम लागला तर अजून कापूर घ्या, पूर्ण घरामध्ये फिरा, घरातली नकारात्मकता ती बाहेर जाईल. आपल्या पूर्ण जेवढ्या घराच्या खोल्या आहेत तेवढ्यामध्ये ही खोबऱ्याची वाटी घेऊन फिरा. आणि त्यानंतर थोड्या वेळासाठी का होईना आपल्या मेन जो दरवाजा आहे तो उघडा करून दारासमोर थोड्या वेळ ठेवून द्या. आणि आपण तिथं बसलात तरी चालेल किंवा घरात दरवाजाच्या थोडं साईडला बसून ओम विघ्न हरताय नम असं म्हटलं तरी देखील चालेल. मात्र बघा मग रात्रभर आपल्याला ती वाटी उंबरट्याच्या बाहेर राहू द्या किंवा मग तुम्ही देवघरासमोरच हा उपाय केला तर तिथंच राहू द्या. नंतर जर त्या लवंगा पूर्ण जळाल्या नाही तर हे निर्माल्यात टाकून द्या किंवा एखाद्या झाडाखाली ठेवा किंवा मग वाहत्या पाण्यात प्रवाहित करून द्या. बघा हा उपाय केल्याने तुमच्या ज्या काही मनोकामना आहेत त्या देखील पूर्ण होतील आणि हाती घेतलेल्या प्रत्येक कामामध्ये यश येईल. बघा आपल्याला या दिवशी गणपती बाप्पांना अगदी छान गुळाचे, गुळ खोबऱ्याचे मोदक देखील बनवायचे आहेत. ओम गण गणपते नम या मंत्राचा जप देखील करायचा आहे. कारण की बघा अथर्व शीर्षाचे पठण करा, मुलांकडून सेवा करून घ्या, मुलांसाठी आपण सेवा करा, कारण की हे खूप म्हणजे असा सुवर्ण योग आलेला आहे की श्रावण महिन्यामध्ये अंगारकी चतुर्थीचा योग आलेला आहे. त्यासाठी हा उपाय नक्की वेळात वेळ काढून करा. तुमच्या वैवाहिक जीवनामधील देखील ज्या काही समस्या असतात त्या देखील नक्कीच दूर होतील. गणपती बाप्पांची चंद्रोदयाच्या वेळी अगदी छान पूजा करून घ्या. आपल्याला चंद्राची देखील पूजा करायची असते. गणपती बाप्पांची आरती करायची आणि त्यानंतरच बघा आपल्याला उपवास सोडायचा असतो. गणपती बाप्पाकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे की हे विघ्नहर्ता देवता, आमच्या जीवनातील जे काही विघ्न आहेत ते नक्कीच दूर होऊ दे, माझ्या वैवाहिक जीवनात सुख समाधान लाभू दे, माझे मुलं सुखी राहू दे, माझ्या कुटुंबात सुख समाधान आनंद येऊ दे. आणि बघा अशा प्रकारे आपण जर हा उपाय केला नक्कीच आपल्याला याचे फळ मिळेल. आपण जे काही काम करू त्याच्यात आपल्याला यश येईल. तर बघा तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.